नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. देवेंद्र फडणवीस सरकारची महत्वाकांक्षी योजना असलेल्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. एका महिन्यात 45,911 सौर कृषी पंप लावण्याचा जागतिक उच्चांक गाठल्यानं ही नोंद करण्यात आली असून छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या कार्यक्रमात राज्य शासनाच्या वतीनं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचं प्रमाणपत्र स्वीकारण्यात आलं. यावेळी मंत्री अतुल सावे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर व इतर मान्यवर उपस्थित होते. देशात MAHARASHTRA हे सौर ऊर्जेचा शेतीत सर्वाधिक वापर करणारं राज्य ठरलंय. आगामी काळात शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र 16,000 मेगावॅट वीज निर्मिती करू, त्यामुळे अन्य वापरातील विजेच्या दरात आपण दरवर्षी 3% कपात करून ग्राहकांना स्वस्त वीज देऊ शकतो, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. ते मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या विश्वविक्रम प्रमाणपत्र वितरण सोहळ्यात बोलत होते.
आम्ही विश्वविक्रम देखील केलेला आहे. सौर कृषी पंपांमध्ये जी शेतकऱ्यांची लाईफलाईन आहे, शेतीची लाईफलाईन आहे, आज आपण एका महिन्यामध्ये 45,911 पंप लावून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देशामध्ये 9 लाख पंप लागले, त्यातले 7 लाख पंप एकट्या MAHARASHTRA ने लावलेले आहेत. आपण शेतकऱ्यांसोबतचं आमचं इंटरॅक्शन देखील बघितलं. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळते आहे, मोफत वीज मिळते आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक त्या बाबतीत अतिशय समाधान आहे. आणि त्यासोबत आमची जी कृषी सौर वाहिनीची जी योजना आहे तीही पुढच्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत आम्ही पूर्ण करू आणि मग MAHARASHTRA पहिलं राज्य असेल की जे शेतकऱ्यांना दिवसा वीज देतं आणि तीही सौर वीज देतं. त्यामुळे मला असं वाटतं की खूप सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि त्याची पावती आम्हाला जनता देते.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत MAHARASHTRA हे देशातील एकमेव राज्य ठरलं असून जिथे कृषी क्षेत्रासाठी लागणारी संपूर्ण ऊर्जा सौर ऊर्जेकडे वळवण्याचा व्यापक उपक्रम राबविला जात असून 16,000 मेगावॅट क्षमतेच्या एकूण नियोजित प्रकल्पांपैकी सुमारे 3,000 मेगावॅटचे प्रकल्प यशस्वीरित्या कार्यान्वित झाले असून त्याचा थेट लाभ आतापर्यंत जवळपास 9 लाख शेतकऱ्यांना झाला असल्याची माहिती महावितरणचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा यांनी दिली.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनामध्ये MAHARASHTRA पूर्ण देशामध्ये एकमेव राज्य आहे ज्यामध्ये संपूर्ण कृषीसाठी लागणारी वीज आज आपण सोलर ऊर्जेवर शिफ्ट करणार आहोत. 16,000 मेगावॉटचे जे प्रकल्प आपले सुरू आहे त्यापैकी 3,000 मेगावॉटचे प्रकल्प कार्यान्वित झालेले आहे. जवळपास 8 ते 9 लाख लोक शेतकरी याचा फायदा घेत आहे.
या कार्यक्रमाच्या दरम्यानच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राज्यातील सौर कृषी पंपाचं डिजिटल लोकार्पण करून लाभार्थी शेतकऱ्यांशी ऑनलाईन संवाद साधण्यात आला. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.